नमस्कार, मी त्रिवेणी भोर, I one news मध्ये आपलं स्वागत. मोठे झाड पडल्याने माणिकडोह रस्त्यावरची वाहतूक ठप्प झाली असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्रशासन मात्र अजूनही झोपेतच आहे. यामुळे नागरिकांचे आणि प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. याच बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे प्रतिनिधी चंदू खेडकर यांनी.
हे ज्यावेळेस मी 7:15 वाजता इथनं थोडंसं जाण्यासाठी निघालो, त्या पिरियडला माझ्या अगोदर एक 5-7 मिनिटापूर्वी झाड कोसळलं होतं. त्या पिरियडला सकाळी शाळेत जाणाऱ्या मुलांची गडबड असते. भाग्य सर्व मुलांचं असं का कुठली दुर्दैवी घटना घडली नाही. आणि 7:15 झाड पडल्यापासनं माणिक रोडच्या दिशेला गाड्या पूर्ण जाम झाल्यात, जुन्नरच्या दिशेला पूर्ण गाड्या जाम झाल्यात. आणि या परिस्थितीमुळं कॉलेजच्या, ITIच्या आणि शाळेच्या मुलांचं टोटल नुकसान झालं. आणि 7:15 वाजल्यापासून अद्यापपर्यंत PWDचे अधिकारी किंवा इतर कुठला स्टाफ कर्मचारी कोणीही इथं उपलब्ध झालेला नाही आहे, जेणेकरून झाडाची साईडला घेऊन तोडून रोड मोकळा होईल असं आत्तापर्यंत इथं कोणाही काही गडबड दिसली नाही. तेवढी सर्व प्रवाशांच्या दृष्टीने एकच रिक्वेस्ट आहे, तर संबंधित अधिकाऱ्यांनी स्टाफ पाठवून झाड तोडून पटकन रस्ता मोकळा करावा, जेणेकरून कोणाची गैरसोय होणार नाही.